स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय अभिनेत्रीने मालिका सोडली आहे. अभिनेत्रीने मालिका सोडण्याचं कारणही पोस्ट शेअर करत सांगितलं आहे. मालिका सोडणारी अभिनेत्री नेमकी आहे तरी कोण, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहे ती लोकप्रिय अभिनेत्री जिने नुकतीच चालू असलेली मालिका सोडली आहे. गेल्या काही दिवसांपासून स्टार प्रवाह वाहिनीच्या लोकप्रिय मालिकेतील सेकंड लीड अभिनेत्री लवकरच मालिका सोडणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र ती अभिनेत्री नेमकी कोण असेल याबद्दल प्रेक्षकांना काहीच माहीत नव्हतं. नुकतीच या अभिनेत्रीने स्वतः पोस्ट शेअर करत मालिकेतून एक्झिट घेतल्याचं जाहीर केलं आहे. याशिवाय तिने मालिका का सोडली याचं कारणही समोर आणलं आहे. स्टार प्रवाहवर गेली अडीच वर्ष शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री मधुरा देशपांडे आणि अभिनेता यशोमन आपटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. याशिवाय या सिरियलमध्ये अनेक दमदार कलाकारांची मांदियाळी आहे. शुभविवाह मालिकेत पौर्णिमा पटवर्धन ही भूमिका साकारणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्रीने म्हणजेच कुंजिका काळवीटने नुकताच या मालिकेचा निरोप घेतला आहे. कुंजिकाने स्वतः पोस्ट शेअर करत याबद्दल चाहत्यांना माहिती दिली आहे. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्रीचं डोहाळे जेवण थाटामाटात पार पडलं होतं. लग्नानंतर दहा वर्षांनी कुंजिका व निखिल काळवीट आई-बाबा होणार आहेत. यामुळे अभिनेत्रीने मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. कुंजिका लिहिते, गेल्या तीन वर्षांपासून पौर्णिमा पुन्नो हे पात्र माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलं आहे. हे फक्त पात्र नव्हतं, ही माझ्यासाठी एक नवीन ओळख होती. आज पुन्नो म्हणून या मालिकेतील माझा शेवटचा दिवस. अर्थात वाईट वाटतंय, पण हा शेवट नाहीये. आपली भेट पुन्हा होईलच. शुभविवाह या सुंदर मालिकेचा मी भाग होते, यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. आज मन खूप भरून आलंय. पण सेटवरच्या आठवणी, सहकलाकारांचं प्रेम मी कायम सोबत माझ्याबरोबर ठेवीन. यासाठी मी कायम कृतज्ञ असेन. स्टार प्रवाह, सतीश राजवाडे सर, आमच्या मालिकेची संपूर्ण टीम, मला ही संधी दिल्याबद्दल मनापासून आभार. तुम्ही माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी नेहमीच आभारी राहीन. याशिवाय या प्रवासात मित्रमंडळी व कुटुंबियांची सुद्धा खूप मोठी साथ मिळाली. सर्वांप्रती प्रेम व कृतज्ञता. तुमचीच पुन्नू. दरम्यान कुंजिकाने मालिकेतून निरोप घेतल्यावर तिला जवळचे मित्रमंडळी व चाहत्यांनी पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आता आई होणार असल्याने पुढचे काही महिने अभिनेत्री कलाविश्वापासून दूर असेल.
त्यामुळे तिच्या चाहत्यांनी पुढचे काही दिवस तुला ऑनस्क्रीनवर आम्ही मिस करू अशा कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तुम्ही अभिनेत्री कुंजिका काळवीटला मिस करणार का? तिची पौर्णिमा ही भूमिका तुम्हाला कशी वाटत होती? आणि तुम्ही शुभविवाह ही मालिका पाहता का? हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.